राज्य गुणवंत कामगार असोसिएशनतर्फे काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची सदिच्छा भेट घेण्यात आली. विविध प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात आलेल्या प्रगतीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच पुढील मागण्यांच्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण चर्चा यावेळी घेण्यात आली. राज्य गुणवंत कामगार असोसिएशनची विविध मागण्यांबाबत राज्य सरकारकडे सातत्यानं सुरू असलेल्या पाठपुराव्याच्या पार्श्वभूमीवर आज या संघटनेच्या शिष्टमंडळाने काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान मागण्यांच्या पूर्ततेसाठी झालेल्या सकारात्मक प्रगतीबद्दल आमदार पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर शासन निर्णयानुसार विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी पुढील प्रलंबित मागण्यांवरही तपशीलवार चर्चा करण्यात आली. विशेषतः संबंधित मंत्री महोदयांची लवकरात लवकर बैठक आयोजित करण्याबाबत आणि त्या मागण्यांना हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी किंवा तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. दरम्यान राज्यात निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू असल्याने पुढील वाटचाल, संघटनेच्या कार्यक्रमांच्या अंमलबजावणीबाबत आणि पाठपुराव्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याची माहिती शिष्टमंडळाने दिली. या शिष्टमंडळात असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर, खजानीस महादेव चक्के, जिल्हा कार्याध्यक्ष भगवान माने, महिला प्रतिनिधी अनिता काळे, शिवाजी चौगले, सुभाष पाटील, वसंत डावरे आदी गुणवंत सदस्य सहभागी झाले होते.